kinnera या दुर्मिळ वाद्याला नवं आयुष्य देणारे पद्मश्री पुरस्कार विजेते कलाकार darshanam mogilaiah यांना आपल्या उतारवयात मजुरी करून कुटुंब चालवावं लागतंय. mogilaiah यांना 2 वर्षापूर्वी पद्मश्री पुरस्कार मिळालेला. तत्कालीन राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. त्यानंतर राज्यात सुद्धा त्यांचा मोठा सन्मान झाला. तेलंगणाचे तत्कालीन मुख्यमंत्री KCR यांच्यापासून मंत्री आणि अधिकाऱ्यांनी त्यांचं अभिनंदन केलेलं. त्यांच्यासोबतचे बरेच फोटो काढले आणि त्यानंतर मात्र हे सगळे त्यांना विसरून गेले असं आता चित्र आहे. या साऱ्यानंतर आज 2 वर्षांनी हैदराबादच्या तुर्कयंजलमध्ये मजूर म्हणून त्यांना काम करायची वेळ आली आहे. एकामागून एक अशा अनेक अडचणींमुळे त्यांना तेलंगणा सरकारकडून मिळालेले 1 कोटी रुपये ही रोख रक्कम कौटुंबिक गरजांसाठी खर्च करावे लागले. 9 मुलांचे वडील असलेले mogilaiah म्हणाले की मला औषधांसाठी महिन्याला किमान 7,000 रुपये खर्च येतो. याशिवाय नियमित वैद्यकीय चाचण्या आणि इतर खर्च आहेत. राज्य सरकारने त्यांना भूखंड जाहीर केला होता, पण त्याचं वाटप 2 वर्षानंतरही झालं नसल्याचं ते सांगतात. राज्य सरकारकडून मंजूर करण्यात आलेले 10,000 रुपये मासिक मानधन सुद्धा नुकतंच बंद झालंय. त्यामुळे या परिस्थितीत आणखीनच सगळं कठीण होऊन बसलंय असंही ते म्हणतात. मी मदत मागण्यासाठी सरकारी कार्यालयांमध्ये चकरा मारतोय, लोकप्रतिनिधींना भेटून मदत घेण्याचा प्रयत्न करतोय, सगळे होकार देतात पण अद्याप तरी मला कुठूनही मदत मिळाली नाहीये असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. त्यामुळे आता या सगळ्या अर्जवांकडे, या मागणीकडे राज्य सरकार आणि केंद्र सरकार लक्ष देणार का? आणि mogilaiah या पद्मश्री पुरस्कार विजेत्या कलाकाराची ही जी कहाणी आहे ती सुधरवण्यासाठी, ती सुखकर होण्यासाठी, सुकर होण्यासाठी सरकार काही लक्ष घालणार का? हा सवाल सोशल मीडियावरती सध्या विचारला जातोय. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. तुम्हाला कुठल्या विषयांवरती एक्सप्लेनर्स पाहायला आवडतील आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.